नमस्कार. उद्या एक भव्य दिवस हिंदकेसरी मैदान पार पडते. हे मैदान ओपनचं असणार आहे. ठिकाण असणार आहे विरकरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी. मित्रांनो, या मैदानात एक नंबर बक्षीस आहे एक लाख रुपये, दोन नंबरला एकाहत्तर हजार, तर तीन नंबरला एकावन्न हजार. विशेष म्हणजे या मैदानाला मान आहे हिंदकेसरीचा आणि नक्कीच या मैदानासाठी सहज टॉप टॉप नंदी, टॉप पायऱ्या आपल्याला दिसतील. असाच एक टॉपचा नंदी जो ज्याने केला दंगा, असा मिलन शेठ मुं मुंबईकरांचा भोंगा, जो घाटावरती आल्यावर आता सध्या विठ्ठलांच्या दावणीला आहे, असा हा भोंगा भोंगा सज्ज झाला आहे. त्याचबरोबर सुंदर कॉकटेल कॉकटेल देखील सज्ज झाला आहे. मित्रांनो, कॉकटेल आणि भोंगा एकत्र पाहताना दिसतील का? नक्की पेरे कोण असतील? तर कॉकटेलसोबत आपल्याला नक्कीच वादळ पाहताना दिसू शकतो. आणि अ, भोंगा भोंगासोबत कोण पाहिजे? तर चर्चा चालू आहे की भोंगासोबत आपल्याला मथुर पाहताना दिसेल. बिनचोचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक. बघूया मित्रांनो, नक्कीच अ, भोंगा आणि अ, आपला लाडका मथुर माझ्या माहितीनुसार पहिल्यांदाच पाहणार आहेत. गाडीला स्पीड कसं लागेल कमेंट करून नक्की सांगा. उद्या होणाऱ्या हिंद केसरी मैदानासाठी सर्वच नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.